एक घास प्रेमाचा घास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण पोह्यांची चटणी बनवूया. तर त्यासाठी इथे 1 वाटी पोहे, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, अर्धी वाटी तीळ, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं चिंच गूळ, मीठ, हिंग आणि कढीपत्ता. सगळ्यात आधी कढई गॅसवर ठेवायची, गॅस चालू करायचा आहे आणि कढईमध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. तर खोबरं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच कुरकुरीत होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर तीळ घालायचे आणि तीळ खमंग भाजून घ्यायचे. तर इथे मी प्रत्येक चटणी लोखंडाच्या कढईमध्येच करते, कारण भरपूर प्रमाणात लोखंडामध्ये लोह असतं म्हणून. तर आता तीळ भाजून झाले तर ते काढून घ्यायचे. नंतर 1 चमचा तेल घालायचे. तेल चांगलं तापलं की पोहे तेलामध्ये तळून घ्यायचे तिथे आणि कुरकुरीत झाले की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता पण कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, म्हणजे चटणी अगदी कुरकुरीत होते. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. नंतर चिंच, गूळ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली चटपटीत पोह्यांची चटणी तयार झाली. कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.